आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सेवानिवृत्त शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सेवानिवृत्त शिक्षकांचे जे विविध प्रश्न आहे, उदाहरणार्थ सातव्या वेतन आयोगाचा दुसरा, तिसरा, चौथा हप्ता, गटविम्याची रक्कम, अंश राशीकरण, वैद्यकीय बिल या संदर्भात सभागृहामध्ये महत्त्वाचा प्रश्न हा उपस्थित करण्यात आला होता. या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. महाराष्ट्र विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न दिनांक 24 मार्च 2025ला सोमवारी उपस्थित करण्यात आला होता. आता आपण जाणून घेऊया प्रश्न काय आहे आणि त्या प्रश्नाचं सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर काय आहे ते. श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी प्रश्न उपस्थित केला होता. प्रश्न काय आहे आपण ते जाणून घेऊया. राज्यातील सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांच्या मागण्या दीर्घकाळापासून प्रलंबित आहेत, हे खरे आहे काय? याचं उत्तर आहे की हे खरे आहे. असल्यास शिक्षकांना निवड श्रेणीचा लाभ मिळणे, सेवा ज्येष्ठतेनुसार गटविम्याचा लाभ तसेच सातव्या वेतन आयोगाच्या दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा या हप्त्याची रक्कम मिळणे, सेवानिवृत्ती वेतन दरमहा मिळणे आणि सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांची उपदान व अंशराशीकरणाची रक्कम त्वरित मिळणे, सेवानिवृत्त शिक्षकांची प्रलंबित वैद्यकीय देयके त्वरित प्रदान करणे तसेच एकस्तर नक्षलग्रस्त भत्ता 15% त्वरित प्रदान करावा या मागणीसाठी लोकप्रतिनिधींनी शालेय शिक्षण मंत्री यांना दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी वा त्या सुमारास लेखी निवेदन दिले आहे, हेही खरे आहे काय? याचं सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर आहे की हे खरे आहे. तिसरा आणि चौथा प्रश्न आता आपण जाणून घेऊया. असल्यास सदर मागण्यांची पूर्तता करण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे आणि नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? याचं दिलेलं उत्तर काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. प्रश्न तिसरा व प्रश्न चौथा. शिक्षकांना निवड श्रेणी लाभ हा निवड श्रेणी लागू झाल्याच्या दिनांकापासून नियमितपणे जिल्हा स्तरावरून देण्यात येतो.
सेवा ज्येष्ठतेनुसार गटविम्याचा लाभ जिल्हा स्तरावर अदा करण्यात येत आहे. सातव्या वेतन आयोगाचा दुसरा, तिसरा, चौथा हप्ता सन 2023, 2024 व ऑगस्ट 2024मध्ये सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आला आहे. शिक्षकांचे उपदान व अंश राशीकरणासाठी व वैद्यकीय देयकासाठीचा आवश्यक निधी वितरित करण्यात आला आहे. एकस्तर नक्षलग्रस्त भत्ता पात्र कर्मचाऱ्यांना नियमित वेतनासोबत अदा करण्यात येतो. सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं हे एक महत्त्वाचं उत्तर आहे. सदर प्रश्न आणि उत्तर आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.